श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या सर्वांचं मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या चरणी एवढीच प्रार्थना करते की स्वामी कृपेने आपल्या मनातील सर्व चांगल्या इच्छा लवकरात लवकर पूर्ण होत. प्रत्येकाला वाटतं की स्वामींची भरभरून कृपा ही आपल्यावरती व्हावी आणि असं जर तुम्हाला देखील वाटत असेल तर ही एक गोष्ट आजपासूनच सोडून द्या की ज्यामुळे स्वामी तुमच्यावरती प्रसन्न होतील, घरातील दुःख, दारिद्र्य, दैन्य हे हरण होईल, विविध ताप देखील नष्ट होतील. जसं की आपल्याला पितृत्रास असेल किंवा शारीरिक कोणताही त्रास असेल, वास्तुदोष असेल तर असे सर्व प्रकारचे दोष हे नाहीसे होतात या फक्त एका गोष्टीमुळे. ही गोष्ट फक्त आपल्याला सोडून द्यायची आहे. काहीतरी जर पाहिजे असेल तर काहीतरी सोडणं हे गरजेचं असतं. आणि आपल्याला स्वामी महाराजांनी अतिशय सुंदर आणि विलक्षण अशी शक्ती दिलेली आहे, ती म्हणजे इच्छाशक्ती. ज्या व्यक्तीची इच्छाशक्ती ही प्रबळ असेल, ज्याचा स्वतःवरती विश्वास असेल, तो व्यक्ती आपलं आयुष्य आणि आपलं नशीब हे नक्कीच बदलू शकतो असं आपले स्वामी महाराज सांगतात. त्याचप्रमाणे बऱ्याच जणांना सवय असते खूप राग आणि चिडचिड करणं. असं तर देवाच्या सानिध्यात असतात, देवपूजा करतात, स्वामींचा जप करतात, मात्र क्षुल्लक गोष्टींवरून देखील खूप चिडचिड आणि रागावतात. त्यांचा राग एवढा अनावर होतो की जे त्यांना करायचं नसतं, जे त्यांना बोलायचं नसतं असे शब्द देखील बोलून जातात. बोलल्यानं काय होतं, रागाच्या भरात ज्यावेळी व्यक्ती बोलतो त्यावेळी विचार न करता बोलतो आणि विचार न करून बोलल्यामुळे समोरच्या व्यक्तीचं मन हे दुखावलं जातं आणि त्यामुळे देखील दोष लागायला सुरुवात होतात. तर यासाठी काय करायचं आहे, आपल्या स्वतःच्या रागावरती नियंत्रण ठेवायचं आहे. पहिल्यांदा विचार करायचा आहे आणि विचार करून नंतर शब्द उच्चारायचे आहेत. कधीही घरामध्ये असो किंवा मुलांच्या समोर असो, कधीही मोठ्याने जोरजोराने ओरडू नये, बोलू नये. मन अगदी शांत ठेवावं. कधीही अभद्र शब्द बोलू नये. अभद्र शब्द ज्यावेळी आपण रागाने बोलतो त्यावेळी त्यांची जी तीव्रता आहे ती जास्त असते आणि ही तीव्रता जास्त असल्यामुळे आपल्याकडे नकारात्मक शक्ती ही जास्त खेचली जाते आणि त्यामुळे मन शांत राहत नाही, मन विचलित राहतं आणि त्याचा मानसिक त्रास देखील होतो. स्वामी असं म्हणतात, मनशांतीसुद्धा त्यालाच लाभते ज्याचे विचार विलक्षण असतात. विचारांमध्ये अगदी विलक्षण शक्ती आहे. जे होत्याचं नव्हतं करण्याचं सामर्थ्य, एवढं प्रचंड सामर्थ्य आपल्या विचारांमध्ये असतं. त्यामुळे विचार बदला, नशीब नक्कीच बदलेल. तर आपल्याला कोणत्या गोष्टी सोडून द्यायच्या आहेत, विनाकारण रागावणं, विनाकारण चिडचिड करणं, घरामध्ये अपशब्द बोलणं किंवा एखाद्याचा राग आल्यानंतर शिवीगाळ करणं, हे ज्या गोष्टी आहेत त्या पूर्णपणे सोडून द्यायच्या आहेत. जे काही आहे ते स्वामींच्या इच्छेने होत आहे आणि जे काही घडणार आहे ते देखील स्वामींच्याच इच्छेने घडणार आहे, एवढा विश्वास हा आपला स्वामींच्यावरती असला पाहिजे. ज्याचा हा विश्वास पटतो की स्वामी आहेत, जे चांगलं होतंय ते स्वामींच्यामुळंच होत आहे आणि जे काही वाईट होतंय, जे दुःख होतंय ते माझं प्रारब्ध आहे, मात्र यातून सुद्धा स्वामी मला चांगलाच मार्ग दाखवणार आहेत. एखादी व्यक्ती जर तुम्हाला विनाकारण मानसिक त्रास देत असेल, तुमची कोणतीही चुकी नसताना तुम्हाला मानसिक त्रास होत असेल, मग तो घरातली व्यक्ती असो किंवा बाहेरची असो, एखादा शेजारी असेल, एखादा शत्रू असेल, एखादा मित्र असेल, तर अशा व्यक्ती जो काही तुम्हाला त्रास देत असतील तर तो त्रास तुम्हाला स्वामींच्या समोर बोलून दाखवायचा आहे. एक तर स्वामी त्रिकालदर्शी आहेत, त्यांना सर्व काही दिसतं, मात्र तरी देखील आपलं मन मोकळं करणं हे गरजेचं असतं, कारण आपल्या शब्दांमध्ये आणि आपल्या विचारांमध्ये अतिशय विलक्षण पावर ही असते आणि ही जी पावर आहे ती आपल्याला बघायला सुद्धा भेटते ज्यावेळी आपण असा विचार करतो की माझ्या आयुष्यात जे काही आहे चांगलं किंवा वाईट ते फक्त आणि फक्त स्वामींच्यामुळे घडत आहे आणि यातून स्वामी मला बाहेर काढणार आहेत. कितीही वाईट व्यक्ती असो, मी माझा चांगुलपणा सोडणार नाही. ज्यावेळी तुम्ही हे मनाशी ठरवाल, हा विचार जेव्हा तुमच्या डोक्यामध्ये येईल आणि त्याच्यावरती अवलंब तुम्ही जेव्हा कराल त्यावेळी नक्कीच तुमचं नशीब बदलल्याशिवाय राहणार नाही, तुमच्यावरती स्वामींची कृपा झाल्याशिवाय राहणार नाही. भरभरून कृपा होईल स्वामींची, घरातील दुःख, दारिद्र्य, दैन्य हे सर्व काही हरण होईल. आयुष्यामध्ये एक सकारात्मक दृष्टिकोन तुमचा तयार होईल, जीवनाकडे नवीन दृष्टीने पाहण्याची इच्छा तुमची उत्पन्न होईल आणि त्यातून नवनवीन संध्या देखील तुम्हाला उपलब्ध होतील. तर झालेली सर्व सेवा ही स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करून आजची माहिती मी इथेच थांबवते. माहिती आवडली असेल तर नक्कीच एक लाईक करा, चॅनेल भरपूर शेअर करा हा व्हिडिओ आणि आपलं चॅनेल सबस्क्राईब देखील करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.